बीड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रमुख चार पक्षांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी काटेची टक्कर लागली आहे पण ही निवड उमेदवारांची लढाई राहिलेली नाहीये तर हा एक जात धर्माच्या गणिताचा मोठा खेळ सुरू झालाय जिथं प्रत्येक पक्षानं अत्यंत बारकाईनं आपले पत्ते टाकलेत कारण यंदा बीडमध्ये सत्तेची खरी चावी मतपेटीत नाही तर शहरातील जातीय समीकरणामध्ये दडलेली आहे यंदा बीड नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे ज्यामुळं सर्वच पक्षांना सुरुवातीला उमेदवार शोधताना मोठी कसरत करावी लागली सव्वीस प्रभागातून बावन्न नगरसेवकासह एका नगराध्यक्ष पदासाठी दोन डिसेंबरला मतदान होणार आहे पण या निवडणुकीला एक वेगळं वळण मिळालंय ते शहरातील मतदारांच्या आकडेवारीमुळे बीड शहरातील एकूण एक लाख ऐंशी हजार मतदारांपैकी सर्वाधिक म्हणजे तब्बल त्रेसष्ट हजार मतदार हे एकट्या मुस्लिम समाजाचं आहे आणि या त्रेसष्ट हजार मतावर राष्ट्रवादीचं घड्याळ शरद पवारांची तुतारी आणि एमआयएमचा पतंग या तिघांनी आपला जोर लावला आहे म्हणूनच राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रेमलता पारवे यांचे जावाई मुजीब शेख हे थेट मुस्लिम समुदायाला मीच उमेदवार म्हणून मतदान करण्याचं आवाहन करत आहेत संदीप सिरसागर यांच्या गटाने तर नगरसेवक पदासाठी तब्बल बावीस मुस्लिम उमेदवारांना तिकीट देऊन मुस्लिम मतदारांना आपल्याकडे ओढण्यासाठी मोस्ता मास्टर स्ट्रोक खेळलाय पण या मुस्लिम मताच्या ध्रुवीकरणाच्या टक्कर देण्यासाठी भाजपनं मंत्री पंकजाताई ये मुंडे यांच्या नेतृत्वात डॉक्टर योगी क्षीरसागरांनी इथं दलित कार्ड खेळलं आहे त्यांनी ज्योती घुमरे यांच्यासारखा उच्च शिक्षित चेहरा देऊन मराठा जैन मारवाडी ब्राह्मण आणि ओबीसी अशा तब्बल एक लाख सतरा हजार मतारावर आपलं लक्ष केंद्रित केलंय म्हणजे ही निवडणूक केवळ चार चेहऱ्यांची राहिली नाही तर हिंदू वोट बँक विरुद्ध मुस्लिम वोट बँक आणि दलित आरक्षणाचं राजकारण यावर आधारित झाले आहे याचबरोबर जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत ते उमेदवार सुरुवातीला तुकारी कटाकून देण्यात येणार होते परंतु वेळेला ते अजित पवार गटानं पळवले आहेत देखील चर्चा होते परंतु या सगळ्या गोंधळात बीडचा मतदार कोणाच्या गणिताला साथ देणार हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया जय शिवराय मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचं अगदी नाच स्वागत करतो यंदा बीडच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे एस सी महिलेसाठी राखीव झालं हे आरक्षण सुटल्यापासूनच प्रत्येक पक्षामध्ये घाई लागली होती त्यासोबत काही पक्षांना इथे इच्छुकांच्या गर्दीतून उमेदवार निवडावे लागले तर काहींना मात्र दुसऱ्याचे उमेदवार पळून आणावे लागले या निवडणुकीला एक वेगळं मिळालं ते शहराच्या मतदारांच्या आकडेवारीमुळे बीड नगरपालिकेत एकूण एक लाख ऐंशी हजार मतदार आहेत यातील सर्वात मोठा गट आहे मुस्लिम समाजाचा त्रेसष्ट हजार एवढे मतदार एकटे मुस्लिम समाजातून येतात यानंतर वंजारी माळी धनगर बंजारा अशा मायक्रो ओबीसी समाजाचे जवळपास साठ हजार मतदार आहेत तर दलित मतदारांची संख्या ही सत्तावीस हजार आहे ज्यात महार मांग चांभार अशा सगळ्यांचा समावेश आहे मराठा मतदारांची संख्या सुमारे पंधरा हजार आहे तर जैन मारवडी आणि ब्राह्मण समाजातील सुमारे चौदा हजार मतदार आहेत मग या चौदा हजार मतदार एका बाजूला तर दुसरीकडे त्रेसष्ट हजार मतावर सगळ्यांनी मतदार बांधली आहे या त्रेसष्ट हजार मतावर मुस्लिम मताच्या जीवावर राष्ट्रवादीचा घड्याळ शरद पवारांची तुतारी आणि एम पतंग या तिघांनी आपला हक्क सांगत आहेत ज्यामुळं मुस्लिम मतांमुळे मोठ्या प्रमाणावर आता विभाजन होण्याची शक्यता वर्तवली जाते अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं लेता दादाराव पारवे यांना तिकीट दिलंय कारण की ह्या अनुसूचित जाती मध्ये येतात त्यांचे जावाई हे मुस्लिम मुजीब शेख आहेत आणि त्यामुळं मुजीब शेख हे मतदारांना थेट आवाहन करतात की मीच उमेदवार आहे असं समजून मलाच माझ्या सासूला मतदान करा असं आवाहन मुजीब शेख करत आहेत विशेष म्हणजे पारवे यांच्यासाठी मुजीब शेख यांनी आधी तुतारी गटातून उमेदवारी मागितली होती आणि काही वेळेला अमरसिंह पंडित यांनी मुजीब यांना आपल्या गळ्याला लावलं आणि आपल्या बाजूनं अजित पवार गटाची उमेदवारी दिली अशी देखील चर्चा बीडमध्ये आहे याच गोष्टीमुळे घड्याळाने तुतारीचा उमेदवार पळवला अशा देखील चर्चा बीडच्या राजकारणामध्ये सुरू आहेत घड्याळावाल्यांची मदार ही मुस्लिम मराठा दलित मारवाडी ब्राह्मण अशा एक लाख वीस हजार मतदारांवर आहे तर शिवसंग्राम पक्षाची साथ असल्यानं त्यांना वाटतं मराठा देखील आपल्या सोबत आहे तर तिकडे शरद पवार गटाच्या तुतारीने स्मिता विष्णू वाघमारे यांना संधी दिली आहे त्या दलित समाजातील महार या जातीतून येतात आणि त्यांचे पती विष्णू वाघमारे हे पाच ते सहा टर्म नगरसेवक आणि अनुभवी नेते आहेत आमदार संदीप क्षीरसागर यांनी एका बाजूला आम्ही अनुसूचित जातीचा ओरिजिनल उमेदवार दिला असे सांगून दलित मतदारांना साथ घातली आहे तर दुसरीकडे त्रेसष्ट हजार मतदार मुस्लिम असून त्यांच्यावर देखील डोळा ठेवत त्यांनी नगर नगरसेवक पदासाठी तब्बल बावीस मुस्लिम उमेदवारांना संधी देऊन एक मोठा मास्टर स्ट्रोक मारला आहे असे देखील चर्चापीठमध्ये दे। तो तरीवाल्यांना मुस्लिम दलित आणि मराठा या एक लाख पाच हजार मतदारांकडून मोठ्या अपेक्षा आहेत पण मुस्लिम मताच्या ध्रुवीकरणाला टक्कर देण्यासाठी भाजपनं अत्यंत वेगळा इथं डाव खेळला आहे बारा नोव्हेंबरपर्यंत बीडच्या राजकारणात भाजपला चेहराही नव्हता पण ऐवळी मंत्री पंकजा मुंडे यांनी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना आपल्या गळाला लावलं आणि त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या गटातला कंटाळलेल्या डॉक्टर सिरसागरांनीही संधी न डवलता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी ज्योती घुमरे यांना उमेदवारी दिली डॉक्टर ज्योती घुमरे या अनुसूचित समाजातील चांभार या समाजातून येतात जिथे घड्याळ आणि तुतारी यांची मतदार हे मुस्लिम मतांवर आहे तर तिथे भाजपनं मातलं मुस्लिम मतांकडे पूर्णपणे दुर्लक्ष थेट हिंदू आणि दलित मतदारांना साथ घातली आहे मराठा जैन मारवाडी ब्राह्मण ओबीसी मायक्रो ओबीसी आणि दलित अशा तब्बल एक लाख सतरा हजार मतावर लक्ष केंद्रित करून मतदानामध्ये जाण्याचा प्रयत्न केलाय तर चौथ्या बाजूला यमआयम इथं सुरेखा हर शृंगारे यांना उमेदवारी दिली आहे त्या जन्मानं दलित असल्या तरी त्यांचे पती हे मुस्लिम असल्यानं त्या थेट मुस्लिम म्हणून गणल्या जातात त्यांचा विश्वास आहे ते त्रेसष्ट हजार मतदारांवर कारण उर्वरित हिंदू आणि दलित ही मते ला मिळण्याची शक्यता कमी आहे पाचव्या बाजूला वंचित बहुजन आघाडीनं सारिका विकास जोगदन यांना देखील आपल्या रिंगणात उतरवलंय वंचित बहुजनची पिढी ही दलित बहुजन मतदारावर आहे पण त्यांचे प्रवक्ते इतर पक्षांना लक्ष करत इतके सगळे उमेदवार हे केवळ आरक्षणाचे लाभ घेणार आहेत त्यांना ओरिजिनल दलितांशी त्यांच्या प्रश्नाशी संबंध नाही असा प्रचार करत त्यांनी दलित मुस्लिम मतदारांवर आपला कल खेचण्याकडे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत म्हणजे बीडच्या राजकारणात जातीय गणित बसवण्यामध्ये सर्वच राजकीय पक्ष हे आपापल्या डाव टाकत आहेत पण या सगळ्या गोष्टीमध्ये सुरुवातीला राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून चर्चेत असलेले पप्पू कागदे यांना उमेदवारी नाकारल्यामुळे तर दुसरीकडे शरद पवार गटाकडून अजिंक्य चांदणे यांना उमेदवारी नाकारल्यामुळे त्या दोघांमध्ये नाराजी होती ही नाराजी समाजामध्ये दिसली आणि समाज त्यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात बैठक घेत आंबेडकरी समाजाचा पाठिंबा हा संदीप सिरसागर यांच्या उमेदवाराला दिलाय जेणेकरून संदीप सिरसागर यांचं पालड आता जड मानलं जात आहे परंतु बीडच्या राजकारणात राष्ट्रवादीची घड्याळ तुतारी आणि एमआयएमचा पतंग या तिन्ही पक्षांची भिस्त मुस्लिम मतारावर आहे त्यामुळे या, या मताचं विभाजन अटल आहे आणि याच विभाजनामुळे जर हिंदू मतांचं एकत्रीकरण झालं तर भाजपला देखील फायदा होऊ शकतो असं बोललं जातं वंचित आघाडीमुळे दलित मताचं विभाजन होणार आहे असं देखील बोललं जातं परंतु या सगळ्या राजकीय जाती गणितामुळे ही निवडणूक अत्यंत तुल्यबळ झाली आहे परंतु बीडचे नागरिक नेमकं कोणाला साथ देणार याबद्दल तुम्हाला काय या वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जनता महाराष्ट्रीय युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद